swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग चौसष्टावा. आमचा श्रीकृष्ण नाही डॉक्टर कॉम्प्टन, आपला श्रीकृष्ण. जेव्हा या जगात दुसरे कोणतेही धर्म नव्हते तेव्हा श्रीकृष्णानं अखिल मानवजातीच्या उद्धारासाठी गीता तत्वज्ञान सांगितलं. त्यामुळे श्रीकृष्णाचं तत्वज्ञान हे केवळ हिंदुस्थानापुरतंच मर्यादित नाही. श्रीकृष्णाला आणि त्याच्या विचारांना आपण एवढं संकुचित करता कामा नये. पांडुरंग शास्त्रींच्या या बोलण्यावर डॉक्टर कॉम्प्टन मनापासून हसले. मग म्हणाले, म्हणजे तुम्हाला आमच्याकडे यायला मुळीच हरकत नाही तर, कारण श्रीकृष्णाचं कार्य करायला देशकाळाची बंधनं मुळीच नाहीत. अगदी बरोबर. फक्त कार्याची मुहूर्तमेढ कुठे रोवायची एवढाच माझ्यापुढे प्रश्न आहे. त्यावर विचार करून मी तुम्हाला हिंदुस्थानात गेल्याबरोबर कळवीन. ही गोष्ट जेव्हा मगनभाई शहांना कळाली तेव्हा त्यांच्या उत्साहाला उधाण आलं. ते तात्काळ म्हणाले, शास्त्रीजी, संधी मुळीच सोडू नका. काय योगायोग आहे पहा. अपमान झाला म्हणून आपण इथून तडकाफडकी निघून जायचा विचार करत होतो आणि आता केवढे मानसन्मान दाराशी आलेत. देवाचीच तशी काहीतरी योजना असली पाहिजे. म्हणूनच आणखी दोन दिवस थांबण्याची बुद्धी तेव्हा देवानं आपल्याला दिली, नाहीतर हा सुयोग आलाच नसता. तेव्हा डॉक्टर कॉम्प्टन यांची ऑफर मान्य करा. तिथून निघेपर्यंत मगनभाईंचा असाच धुशा चालला होता. यथावकाश जपानच्या सिमिझू गावात भरवली गेलेली द्वितीय विश्व तत्वज्ञान परिषद संपली. एकमेकांचा निरोप घेताना ते देशोदेशीचे तत्वज्ञ हेलावून गेले होते. जवळपास पंधरा वीस दिवस त्यांनी एकमेकांच्या सहवासात व्यतीत केले होते. त्यामुळे प्रत्येकाच्याच मनात हुरहुर दाटून आली होती. पांडुरंग शास्त्रींनीही सर्वांचा प्रेमानं निरोप घेतला. डॉक्टर सीन गामींना निरोप घेताना ते म्हणाले, आपण मला इथे येऊन विचार मांडण्याची संधी दिली तर अहो, मी तुमचे आभार मानले पाहिजेत. तुमचा मला केवढा सहवास लाभला. रोज संध्याकाळी फिरायला जाताना तुम्ही केवढं विचारधन मला दिलं, म्हणून मीच तुमचे आभार मानतो. एवढं बोलून डॉक्टर सीन गामींनी आपले किलकिले नेत्र आणखी किलकिले केले आणि म्हटलं, डॉक्टर कॉम्प्टन यांचं अमेरिकेत फार मोठं वजन आहे हं. त्यांची ऑफर म्हणजे अमेरिकेची ऑफर आहे हे विसरू नका. आणि खरं सांगू का, तुम्ही तात्काळ त्यांना होकार द्या. तुमच्या कार्यानं जर तिकडे वैचारिक क्रांती घडून आली तर तर तिसरं महायुद्ध तरी टळेल. कोणत्याही राष्ट्रावर अणुबॉम्ब पडणार नाहीत. अवश्य विचार करा त्यांच्या ऑफरचा.
अवश्य. दोघांनी हस्तांदोलन केलं. मग डॉक्टर सीन नेगामींनी चटकन कमरेत झुकून त्यांना अभिवादन केलं. पांडुरंग शास्त्रीही कमरेत झुकले. मग सर्वांचा निरोप घेऊन पांडुरंग शास्त्री मगनभाईंसमवेत तिथून निघाले. न्यू इंडिया ॲश्युरन्सच्या पदाधिकाऱ्यांनी टोकियोपर्यंतची सारी व्यवस्था केलीच होती. मोटारीत बसून पांडुरंग शास्त्री निघाले तरी त्यांचं मन मात्र बराच काळ सेमिझू गावीच रेंगाळत होतं. गेल्या बारा पंधरा दिवसातले कित्येक प्रसंग त्यांच्या डोळ्यांसमोर तरळत होते. त्या प्रसंगांची उजळणी करताना मनात एक प्रकारची हुरहुर दाटून येत होती. त्या आठवणींमधून डॉक्टर कॉम्प्टनने दिलेली ऑफर डोकं वर काढत होती. हिंदुस्थानात परतल्यानंतर ते आपला निर्णय डॉक्टर कॉम्प्टनना कळवणार होते. निर्णय काय होणार होता हे त्यावेळी तरी त्यांना सांगता आलं नसतं. विमान जेव्हा सांताक्रूज विमानतळावर उतरलं तेव्हा पांडुरंग शास्त्रींचं मन शांत होऊन गेलं होतं. त्यांच्या मनानं ठाम निर्णय घेतला होता. संपूर्ण विमान प्रवासात त्यांनी विचारमंथन केलं होतं आणि अमेरिकेला मुळीच जायचं नाही हा विचार त्यांच्या मनात स्थिरावला होता. हिंदुस्थानातल्या हजारो लाखो दुःखित पीडित बांधवांना यशस्वी आणि सुखकारक जीवनाचा मार्ग दाखवण्यासाठी इथूनच कार्याला प्रारंभ करायचा हे त्यांनी ठरवून टाकलं होतं. या प्रसंगामधून कार्यारंभ करण्याची सूचना भगवंतानंच दिली आहे असा त्यांना विश्वास वाटत होता. भगवंतानंच जर तशी सूचना दिली असेल तर कार्यसिद्धी निश्चितच होईल अशी त्यांची धारणा बनली होती. म्हणूनच विनाविलंब देवकार्य सुरू करण्याचा त्यांनी तेव्हाच निश्चय केला होता. शिक्षण क्षेत्रापासून त्या कार्याला प्रारंभ करण्याचं त्यांनी मनाशी ठरवलं होतं. बँकॉक ते बॉम्बे या प्रवासात त्यांना तत्वज्ञान विद्यापीठाची कल्पना सुचली होती आणि ते विद्यापीठ उभारण्याचं त्यांनी निश्चित केलं होतं. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांना म्हटल्याप्रमाणे कर्म कधी कुणाला चुकत नाही, मग तो सामान्य माणूस असो अथवा ज्ञानी. प्रत्येक प्राणीमात्राला कर्म करावंच लागतं, त्याची इच्छा असो वा नसो. परंतु कर्म करताना कर्माचा बंध तुटायला हवा. त्यातच खरं नैष्कर्म्य असतं. त्यालाच निष्काम कर्म म्हणतात. निष्काम कर्म करीत असताना प्रथम चित्ताची शुद्धी होते. चित्तशुद्धी झाल्यानंतर ज्ञानप्राप्तीची सिद्धी पदरात पडते. साधकाला आत्मसाक्षात्कार होतो. आत्मसाक्षात्कार झालेले पुरुष सुखदुःखाच्या पलीकडे जातात. ते जीवनमुक्त होतात, ब्रह्मरूप बनतात. साधक स्थितप्रज्ञ बनला म्हणजे तो ज्ञानाची एक एक पायरी चढायला लागतो आणि अखेर ब्रह्मरूप प्राप्त करून घेतो. ज्ञानमार्गावरून गेलेला साधक अशा तऱ्हेनं मोक्षास पात्र ठरतो. निष्काम कर्म करणं किंवा स्थितप्रज्ञ बनणं म्हणजे सर्व संगपरित्याग करून रानावनात जाऊन राहणं असा अर्थ होत नाही. उलट ज्ञानमार्गावरून जाऊन अंतिम पायरी गाठल्यानंतरही साधकाला कर्म हे करावंच लागतं.
आपल्याबरोबर समाजाला स्थितप्रज्ञ वृत्तीनं ज्ञानमार्गावरून नेण्यासाठी त्याला अखेरपर्यंत निष्काम कर्मयोग आचरावा लागतो. वयाच्या चौतीसाव्या वर्षापर्यंत पांडुरंग शास्त्री ज्ञानमार्गावरून गेले होते. आयुष्यात अनेक चढउतार होत असताना त्यांच्या ज्ञानसाधनेत मुळीच खंड पडला नव्हता. त्यांनी जी ज्ञानसाधना केली होती ती समाजासाठी केली होती. वैयक्तिक ऐहिक उत्कर्षासाठी त्यांनी मुळीच ज्ञानार्जन केलं नव्हतं. जे काही करायचं आहे ते समाजासाठी करायचं आहे ही जाणीव त्यांना लहानपणापासूनच होती. आत्मोन्नतीसाठी मात्र त्यांनी आजपर्यंत अपरंपार ज्ञानार्जन केलं होतं. वेगळी ज्ञानसाधना केली होती. गीतेमध्ये भगवंतानं सांगितल्याप्रमाणे ज्ञानमार्गावरून गेलेल्या स्थितप्रज्ञाला इतरांच्या उन्नतीसाठी निष्काम कर्मयोग आचरावा लागतो. पांडुरंग शास्त्रींच्या बाबतीतही तेच घडणार होतं. आता खऱ्या अर्थानं निष्काम कर्मयोगाला प्रारंभ होणार होता. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf.